नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, M I D C exam झालेली आहे, ठीक आहे. तर कोणत्या पदासाठी किती फॉर्म आलेले आहेत हे आपण आज पाहणार आहोत, ठीक आहे. कारण की कसं असतं की ना, जोपर्यंत आपल्याला एक अंदाज येत नाही तोपर्यंत आपण समजू शकत नाही की आपला कट ऑफ किती असेल. त्यामुळे सुरुवातीला मी हा व्हिडिओ टाकत आहे, त्यानंतर कट ऑफचा व्हिडिओ टाकणारच आहे. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढचा व्हिडिओ त्याची लिंक मिळून जाईल, ठीक आहे. तर आता आपल्याकडे पदं आहेत चौदा. उपअभियंता स्थापत्य गट अ, उपअभियंता विद्युत यांत्रिकी गट अ, सहाय्यक अभियंता स्थापत्य गट ब, लेखाधिकारी गट ब, त्यानंतर सहाय्यक अभियंता विद्युत यांत्रिकी ब, क्षेत्र व्यवस्थापक गट ब, कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क, कनिष्ठ अभियंता विद्युत यांत्रिकी गट क, सहाय्यक गट क, लिपिक टंकलेखक गट क, वरिष्ठ लेखपाल वीज तंत्री श्रेणी दोन, पंपचालक श्रेणी दोन, जोडारी श्रेणी दोन, ठीक आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता वॅकन्सी किती वॅकन्सी होत्या आणि या ठिकाणी फॉर्म किती आलेले आणि प्रत्येक पदामागे स्पर्धा किती आहे, ठीक आहे. तर उपअभियंता स्थापत्य ए म्हणजे गट अ यासाठी तेरा जागा होत्या, त्यापैकी अठराशे साठ फॉर्म आले म्हणजे एक हजार आठशे साठ आणि एका पदासाठी एकशे त्रेचाळीस म्हणजे एका पदासाठी एकशे त्रेचाळीस अशा पद्धतीने हे तेरा डिवाईड होणार, अशा प्रकारची स्पर्धा असणार आहे, ठीक आहे. उपअभियंता गट अ विद्युत आणि यांत्रिकीसाठी तीन जागा होत्या, तर एकूण सहाशे त्रेचाळीस फॉर्म आलेले आहेत आणि दोनशे चौदा एका जागेसाठी स्पर्धा असणार आहे. सहाय्यक अभियंता स्थापत्य गट ब एकशे सात जागा होत्या, सव्वीस हजार सहाशे तीन एवढे अर्ज आले होते आणि दोनशे एकोणपन्नास एवढी स्पर्धा असणार आहे एका जागेसाठी. लेखा अधिकारी गट ब याच्यामध्ये तीन जागा होत्या, आठ एक हजार आठशे सव्वीस म्हणजे अठराशे सव्वीस जागा फॉर्म आले होते आणि सहाशे नऊ एका पदामागे स्पर्धा असणार आहे. सहाय्यक अभियंता विद्युत आणि यांत्रिकी गट ब याच्यामध्ये एकवीस अर्ज होते, सॉरी एकवीस जागा होत्या आणि नऊ हजार तीनशे बावीस अर्ज आलेले आहेत आणि प्रत्येक पदासाठी स्पर्धा ही चारशे शेहेचाळीस अशी असणार आहे. क्षेत्र व्यवस्थापक गट ब याच्यामध्ये आठच जागा होत्या, अकरा हजार सातशे एकसष्ट एवढे फॉर्म आलेले आहेत आणि एक हजार चारशे सत्तर एका पदामागे स्पर्धा असणार आहे, ठीक आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य एकूण सतरा जागा होत्या, सहा हजार तीनशे अठरा फॉर्म आलेले आहेत, तीनशे बहात्तर एका बा पदामागे स्पर्धा असणार आहे. कनिष्ठ अभियंता विद्युत आणि यांत्रिकी गट क याच्यामध्ये दोन जागा होत्या, सहाशे एक फॉर्म आलेले आहेत आणि तीनशे एक प्रत्येक पदामागे एक स्पर्धा असणार आहे, ठीक आहे. सहाय्यक ग्रुप क म्हणजे गट कची परीक्षा आहे, हे पद आहे, त्याच्यामध्ये तीन जागा होत्या, दोन हजार सातशे सतरा एवढे अर्ज आलेले आहेत आणि एका पदामागे नऊशे सहा एवढी स्पर्धा असणार आहे म्हणजे तीन जागांसाठी. सो पाहू शकता किती स्पर्धा आहे. लिपिक टंकलेखक गट क याच्यामध्ये सहासष्ट जागा होत्या, बावीस हजार तीनशे अकरा स्पर्धा म्हणजे अर्ज आलेले आहेत आणि त्यापैकी तीनशे अडतीस एका पदामागे स्पर्धा असणार आहे. वरिष्ठ लेखापाल गट क तर याचे सहा जागा होत्या, बावीस दोन हजार दोनशे अठ्ठेचाळीस एवढे अर्ज आलेले आहेत आणि तीनशे पंच्याहत्तर एका पदामागे स्पर्धा असणार आहे. वीज तंत्री श्रेणी दोन गट क अठरा जागा होत्या, दोन हजार एकशे तीस एवढे फॉर्म आलेले आहेत आणि एकशे अठरा प एका पदामागे स्पर्धा असणार आहे. पंपचालक श्रेणी दोन गट क एकशे तीन हे होते वॅकन्सी होत्या, चार हजार सहाशे पंच्याहत्तर फॉर्म आलेले आहेत आणि एका पदामागे पंचेचाळीस अशी स्पर्धा असणार आहे. जोडारी श्रेणी दोन एकूण चौतीस जागा होत्या, दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी फॉर्म आलेले आहेत आणि चौसष्ट एका पदामागे स्पर्धा असणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे आपले वॅकन्सी, त्यानंतर किती फॉर्म आले आणि एका पदासाठी किती स्पर्धा, अशा पद्धतीने डिवाईड केलेले आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी मित्रांनो की या ठिकाणी बघा, क्षेत्र व्यवस्थापक, सहाय्यक, लिपिक टंकलेखक यांना एवढी स्पर्धा जास्त का आहे, जागा कमी आणि स्पर्धा जास्त का आहेत? कारण की हे प्लेन ग्रॅज्युएशनचे होते आणि प्लेन ग्रॅज्युएशनचे मुलं जास्त असल्यामुळे त्यांनी फॉर्म जास्त भरलेले आहेत क्षेत्र व्यवस्थापक, सहाय्यक आणि लिपिक टंकलेखकसाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारचे आहेत. आता पुढचा जो व्हिडिओ असेल तो कट ऑफचा असेल आणि तुमचे खूप सारे प्रश्न आहेत जे विद्यार्थी मला विचारत असतात, ते सगळे प्रश्न मी त्या एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. सो तो व्हिडिओ नक्कीच पहा मित्रांनो. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण की आपला हा नवीन चॅनल आहे, सो याला सबस्क्राईब वाढवणे गरजेचे आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या एम आय डी सीचं टेलिग्राम लिंक सॉरी टेलिग्रामची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, सो ती जॉईन करून घ्या. ठीक आहे, धन्यवाद.